अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मारण्यासाठी हत्येचा कट रचण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. याचं कारण आहे माजी एफबीआय संचालक जेम्स कोमी यांची एक पोस्ट. कोमी यांनी इंस्टाग्रामवर 8647 नंबरवर तयार केलेल्या समुद्री शंखांचा फोटो पोस्ट केला. यावर कॅप्शन होतं cool shell formation on my beach walk, म्हणजे माझ्या समुद्र किनाऱ्यावर चालतानाची शंखापासून केलेली छान कला. पोस्ट व्हायरल होताच अनेक अधिकारी आणि ट्रम्प यांच्या समर्थकांनी सांगितलं की ते राष्ट्रपतींच्या हत्येचं आवाहन करत असल्याचं दिसून येत आहे आणि त्यासाठी कोड 8647 जारी करण्यात आला. ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात काढून टाकलेल्या कोमी यांनी रिपब्लिकन आणि काँग्रेस सदस्यांकडून तीव्र प्रतिक्रिया आल्यानंतर ही पोस्ट हटवली आहे. पण 8647चा अर्थ काय? अमेरिकेत 86 म्हणजे एखाद्याला बाहेर फेकून देणं किंवा मुक्त होणं असं आवाहन करण्यासाठी वापरला जातो. तर 47 हा शब्द अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना सूचित करणारा एक संकेत म्हणून समजला जातोय. अशा प्रकारे दोन संख्या म्हणजेच 8647 जोडून काही ट्रम्प समर्थकांनी ट्रम्पला हिंसकपणे काढून टाकण्याचा संदेश असा अर्थ लावला, ज्यामध्ये हत्या देखील आहे. वाद सुरू होताच ट्रम्पचे कट्टर टीकाकार कोमी यांनी स्पष्ट केलं की त्यांना हे माहीत नव्हतं की ही पोस्ट धमकी म्हणून अर्थ लावली जाऊ शकते आणि त्यांनी त्यांची पोस्ट हटवली. जुलै 2024 मध्ये पेन्सिल्व्हेनियामध्ये एका रॅली दरम्यान झालेल्या हत्येच्या प्रयत्नात ट्रम्प यांच्या कानात जखम झाल्यानंतर काही महिन्यांनी ही घटना घडली आहे. त्यामुळे राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गॅबॉर्ड म्हणाल्या की ही पोस्ट कमी लेखता येणार नाही, याच्या धोकादायकतेला कमी लेखता येणार नाही. राष्ट्रपतींच्या जीवावर 2 वेळा हत्येचे प्रयत्न झालेत. या पोस्टवरून जरी हे अंदाजे लावण्यात आले असतील तरी या संबंधित काहीही ठोस पुरावे अद्याप सापडलेले नाहीयेत. या प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.